नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना शहर प्रमुख राजेश मिश्रा यांनी महसूल मंत्री तथा पालकमंत्री अकोला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना सादर पोलीस स्टेशन जुने शहर हे जिल्हा परिषद उर्दू शाळा हरिहरपेठ इथे स्थलांतरित करण्याबाबत राजेश मिश्रा यांच्या वतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना देण्यात आले. तसेच श्री राजराजेश्वर मंदिरासमोर पोलीस स्टेशन जुने शहर असून सदर पोलीस स्टेशन सध्या ज्या जागेमध्ये आहे ती जागा पोलीस विभागाला अपुरी पडते असून पोलीस स्टेशन जुने शहर हे जिल्हा परिषद उर्दू शाळा हरिहरपेठ इथे स्थलांतरित करण्यात यावे. श्री राजराजेश्वर मंदिरासमोर पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी अशा मागण्यांचे निवेदन शिवसेना शहर प्रमुख राजेश मिश्रा यांनी महसूल मंत्री तथा पालकमंत्री अकोला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना दिले. यावेळी शहर प्रमुख राजेश मिश्रा, गजानन बोराडे, अनिल बरचुरे, नितीन ताकवाले, गजानन चव्हाण, सुनीता श्रीवास, मंजुताई शेळके, रुपेश ढोरे, पवन शाहीवाल, चेतन मारवाल यावेळी उपस्थित होते.
शिवसेना शहराच्या वतीने पालकमंत्री महोदय यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये प्रमुख आमची चार मागणी होती. प्रथम मागणी अशी आहे की राजराजेश्वर मंदिर जे आहे, जे अकोला शहरांचा आराध्य दैवत आहे, तिथे पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे तिथे खूप त्रास होते आणि ट्रॉफिकला त्रास होते आणि जे आई बहिणी जे येतात त्यांच्यासोबत छेडखानी होते तिथे, त्यामुळे तिथे पार्किंगची व्यवस्था पाहिजे, कारण की किल्ल्याला लागून जागा आपल्याकडे उपलब्ध आहे. तो विषय आम्ही पालकमंत्री महोदय यांच्या कानावर टाकलेला आहे. दुसरा मुद्दा असा होता की राजेश्वर मंदिरसमोर जे थाना आहे त्या थानाची जागा अपूर्व आहे आणि कमी आहे, त्याच्यामुळे तिथे त्रास होते, डिपार्टमेंटला त्रास होते. तर आमच्याकडे हरियापेठमध्ये जिल्हा परिषदेची जागा आहे, ते 4 एकर, कमीत कमी 4 एकर जागा आहे ते, आणि तिथली जी शाळा होती ते शाळा बंद झालेली आहे. ती आम्ही मागणी केली की पुढच्या भविष्यामध्ये जे दक्षिण भागात ते हे लोक वाढत आहेत, वस्ती वाढत आहे, त्याच्यामुळे पुढे भविष्यामध्ये तिथे कानून व्यवस्थेची चांगली व्हायसाठी आणि जागा जे अपूर्व कमी आहे त्याच्यामुळे ही थाना जी आहे हरिपेठ इथे त्यांनी हस्तांतरित केलं की त्याचा जास्त फायदा होणार. आणि हा संवेदनशील एरिया असल्यामुळे मागील 2 वेळा इथे दंगा झाला आणि 2 वेळा तिथे जीवितहानी झालेली आहे. हा थाना तिथे आला त्याच्यामुळे लोकांना आणि सामाजिक भावना हे सर्व चांगला राहणार आहे. दुसरा मुद्दा असा होता की शहरामध्ये महानगरपालिकेमध्ये सध्या प्रशासक आहेत, भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, पालकमंत्री महोदय त्यांचेच आहेत. विषय असा आहे की गुंठेवारी जो विषय होता, आम्ही मागे पालकमंत्री महोदय यांना निवेदन दिलं होतं, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की मी यावर बोलून याचा मार्ग काढतो, तरी त्याच्यावर पूर्ण मार्ग निघाला नाही. आम्ही अनेक वेळा त्या विषयावर आंदोलन केलेलं आहे. मॅडमनं काय केलं की 1 ऑगस्ट अगोदरचे जे होते केसेस त्यांनी ते 10% त्यामध्ये शुल्क जे होतं वाढवलं होतं ते त्यांनी माफ केलं आणि पुढचे जे आहेत 1 ऑगस्टनंतरचे त्यामध्ये त्यांनी 10% शुल्क माफ केलं नाही आतापर्यंत. ते आमची मागणी आहे की 10% शुल्क माफ करा, कारण की अर्धा शहर गुंठेवारीमध्ये आहे, सलम एरिया आहे, गरीब लोक आहेत, मिडियल क्लास लोक आहेत, त्यांनी आता त्यांना खूप त्रास होत आहे, कारण की त्यांचा घराचा विक्री आणि खरेदी होत नाही, खरेदी बंद आहे. त्याच्यामुळे हा निवेदन आम्ही पालकमंत्री महोदयांना दिलेला, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही करतो. दुसरा मुद्दा होता की हे शहरामध्ये आता नवीन DP आणि इरिगेशन डिपार्टमेंट यांनी मोरणा नदीला लागून जे ब्ल्यू लाईन टाकलेली आहे, आता अक्षरशः आम्ही परवा दिवशी आपले जे वाघोड साहेब आहेत एशी पाटबंधारे विभागाचे, त्यांच्याकडे आम्ही ठिय्या आंदोलन केलं. तिथे आम्ही त्यांना विचारलं की गीतानगर, बलोदे लेआउट, खेतानगर जिथे पूर संरक्षण भिंत आहे तरी तुम्ही तिथे ब्ल्यू लाईन टाकलं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की ते सॉफ्टवेअर होता, त्यांनी काही तिथे सर्वे नाही केला आणि फक्त सॉफ्टवेअरच्या नावावर त्यांनी ती पूर्ण ब्ल्यू लाईन टाकलेली आहे. त्याच्यामुळे लोकांचा सध्या जे घरं आहेत तिथे जे लेआउट होत नाही, नवीन नक्षे पास होत नाही, महानगरपालिकेने सर्व नक्षे थांबवलेले आहेत, त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होत आहे आणि भविष्यामध्ये तिथे खूप त्रास होणार आहे, कारण की ज्या लोकांनी तिथे 50-50 एक-एक कोटीचा जे प्लॉट घेतलेला आहे त्या ब्ल्यू लाईनमुळे ते मट्टीमोल झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही आंदोलन केलेलं आहे. मागे आम्ही पालकमंत्री महोदयांना पत्र दिलं होतं, त्यांनी तेव्हा सांगितलं होतं की इरिगेशन डिपार्टमेंट हे काही पण करतात आणि उद्या आणि नंतर आम्ही आंदोलन केलं. आणखीन आज पालकमंत्री महोदयाला आम्ही हे निवेदन दिलेलं आहे की साहेब त्यावर तुम्ही पहा, त्या लक्ष द्या, कारण की त्याच्यामुळे लोकांना त्रास होत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.